हॅलो, हाय, नमस्कार. इथे ना हजबंडची बॅग पॅक करते. कालच ते आले बेंगलोरवरून ऑफिसच्या कामावरून आणि आज परत निघाले तिरुपतीला. तिरुपतीला त्यांच्या मित्रांसोबत त्यांची ट्रिप होती, निघालेले. म्हणलं त्यांची बॅग पॅक करून देऊ. आणि इथे घाईघाईमध्ये राईस भिजू घालत होते, तांदूळ भिजू घालत होते. मग डब्बा मग घाईमध्ये हातातून पडलाच होता, थोडक्यात वाचला. मग इथे आले, त्यांना बोलत होते शिवचा टाईम झालेला आहे ऑलरेडी, मीच आले. तर ते बोलले नाही मी पण येतोय, माझा म्हणजे ते ओलावाले ऑटोवाले भैया पण खाली माझा वेट करतायत. मग आम्ही दोघे निघालो, त्यांना पण दिलं, म्हणजे त्यांना पण ड्रॉप केलं. आणि इथे आले देवा शिवच्या स्कूलला पिकअप करण्यासाठी आले. श्रीवचं स्कूल सुटलेलं आणि त्याची ना इथे मस्ती चालू होती. खूप लवकर मिक्स होतो श्रीव. आणि इथे आम्ही दोघं पण सोसायटीच्या बाहेर येऊन बसलेलो, कारण देवांशी यायचा होता, अजून देवांश आलेला नाही, त्याची बस थोडी लेटला येते. देवांशचा वेट केला, देवांशाला दोघांना घेऊन मी घरी आले. दोघं पण थोडे नाराज होते, कारण त्यांना त्यांचे पप्पा दिसले नाही आहेत ना म्हणून. मग म्हणलं पोरांना खुश करण्यासाठी थोडीशी मॅगी बनवून द्यावी. येप्पी मॅगी होती, मॅगी बनवत होते तोपर्यंत शिव बोलत होता मला TV लावून दे, मला झोप आलेली आहे. मग त्याला थोडंसं ब्लँकेट पांघरलं, TV लावून दिली आणि लगेच उठला, बाहेर गेला. म्हणलं बाहेर बघायचं आहे. मग त्याच्यासोबत थोडासा बाहेर वेळ टाईम स्पेंड केला बाहेर. मग इथे आले, शिवला झोपू घातलं, देवांश गेला खाली खेळायला. मी माझ्यासाठी चहा बनवला. लगेच सायंकाळची टाईम झाली, मला दिवा लावून घ्यावा देवाला, छान वाटतं घरामध्ये, मला तरी खूप आवडतं पर्सनली दिवा, अगरबत्ती, धूप वगैरे काही करणं, सायंकाळची पूजा. दाराला मी छोटासा दिवा लावते, नंतर भेटते.